सोलापूर मुंबई विमानसेवेला चांगला प्रतिसाद मिळत आहे. या प्रतिसादानंतर आता स्टार एअरकडून या सेवेत विस्तार करण्याचा निर्णय घेण्यात आला आहे. येत्या 10 नोव्हेंबरपासून सोलापूर मुंबई बेळगाव या हवाई मार्गावर दररोज विमानसेवा सुरू होणार आहे. तसेच 16 नोव्हेंबरपासून दर रविवारी बंगळुरूसाठीही फ्लाईट सुरू होणार असल्याची माहिती स्टार एअरचे व्यवस्थापक सैंथीलाल राजा यांनी दिली. शुक्रवारपासून त्याचे तिकीट बुकिंग सुरू झाले आहे. पहिल्याच दिवशी बंगळुरूसाठी 13,150 रुपये मोजून एका प्रवाशाने तिकीट घेतल्याचे सांगण्यात आले. सध्या सोलापूर मुंबई विमानसेवा सोमवार, बुधवार, शुक्रवार आणि रविवार अशा 4 दिवसांपुरती मर्यादित आहे. या सेवेला तब्बल 75% प्रतिसाद मिळत असल्याने आणि मुंबई विमानतळावर आता स्लॉट उपलब्ध झाल्याने ही सेवा 7ही दिवसांसाठी विस्तारित करण्यात आली आहे. राज्य सरकारकडून स्टार एअरला सलग 7 दिवस सेवा पुरवण्यासाठी तूट अनुदान मंजूर करण्यात आले आहे. शिवाय कंपनीच्या ताफ्यात नव्या विमानाचा समावेश झाल्याने ही सेवा सुरू करणे शक्य झाले आहे.